परवाच्या बारा जूनला तू गेलास. गेलास म्हणजे कुठे गेलास? दृष्टीआड गेलास म्हणावं तर तसा तू अनेकदा दृष्टीआड होतच होतास. कधी पलीकडच्या खोलीत, कधी पलीकडच्या गावात, कधी पलीकडच्या देशातही. परवा गेलास तो पलीकडच्या जगात, एवढाच छोटासा फरक. एरवी तू तर या क्षणीही माझ्या डोळ्यांसमोर आहेसच. ऐकतोयस ना मी काय सांगते ते? आठवणी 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 आठवणी, भोगलेल्या रंगीबेरंगी सुखदुःखांच्या हळुवार फक्त कानातच गुंजन घालणाऱ्या घरगुती आणि काही काही काळ वाजत गाजत राहणाऱ्या रंगणाऱ्या सार्वजनिक आठवणी सुद्धा. काही काळ, छे छे, अनादी अनंत काळ. काळाच्या संदर्भात त्या क्षणार्धाच्याही नव्हे तर कालप्रवाहात पार वाहून जाणाऱ्या. पण या क्षणी त्या जिवंत आहेत. याच घरात माझ्या सोबतीने वावरतायत. घरातल्या माणसांप्रमाणेच त्या त्या घराच्या भिंतींनाही ना तिथे तिथे वास्तव्य करणारे रंग, गंध आणि स्पर्श असतात. या घरालाही साऱ्या आठवणी येतच असतील रे. तिथे रेंगाळणाऱ्या आठवणी. लहान मुलांशी खेळावं ना तसं तू शब्दांशी मजेत खेळत बसायचास. तीस पस्तीस वर्षापूर्वी हसवणूक हा संग्रह प्रकाशित झाला. त्यावेळी त्या नव्या संग्रहाचं नाव काय ठेवायचं, हसवणूक का फसवणूक असा प्रश्न पडला. दोन्ही नावं तूच सुचवलेली, पण मला निर्णय घेता येईना. तू चटकन ह ऑब्लिक फ ऑब्लिक सवणूक असं लिहून दिलंस आणि आनंदाने माझे डोळे पाणावले. या क्षणीही तो प्रसंग आठवताच माझ्या मनाची तीच गत झाली आहे. जे आनंदेही रडते दुःखात कसे ते होई. हे कवी अमरच असतात ना रे. गोविंदाग्रजच म्हणालेत ना हे. तुझ्यासाठी मी काय केलं? तुझ्या तहान भुकेचं वेळापत्रक सांभाळलं, माझ्या परीनं नवी जुनी खेळणी पुरवली, अंगण सारवून स्वच्छ ठेवत गेले. त्यात फार तर क्वचित कधी एखादं स्वस्तिक रेखलं. चित्रांची रांगोळी काढायला मला येतच कुठे होती. कलावंत तू होतास. शब्दकलेची गर्भश्रीमंतीही तुलाच लाभली होती. येताना कंठात आणि बोटात सूर घेऊनच तू जणू जन्माला आलास. अंतर्बाह्य आनंद सोबतीला आणलास. तू गेलास तरी तुझा तो दीर्घायुषी सोबती अजून बराच काळ मागे राहणार आहे.
तू गेलास, उद्या मीही नाहीशी होणार आहे. पण आपल्या मायबोलीचा एक कंठमणी झालेला तुझा शब्द मराठी भाषा जिवंत असेपर्यंत स्वतःच्या तेजानं चमकतच राहील ना. मला वाटतं सुनीताबाईंच्या शब्दातूनच.